लांबून काय चला ऍडजस्टेबल नऊवारी बघून घ्या.
बस आता.
बघ बाई.
नाही, सहावारी आहे ना ग?
हो.
हा, मी आधी सहावारीची नऊवारी दाखवते. आता मला माहित नाही बघा कुठे गाठ मारायची, माहित नाही, कारण कुठे आपल्याला काय करायचंय बघा, ज्या ज्या वेळेला आपण नऊवारी घालतो त्यावेळेस आपण काय करतो, ऍडजस्टेबल नऊवारी घालताना आपण काय करतो, इकडचा पाय पहिले लॉक करून घेतो. आता आपल्याला इकडचा पाय पहिले नाही लॉक करायचा, आपल्याला पहिले तर पदर काढून घ्यायचा आहे, कारण आपण पदराला एक्स्ट्रा पार्ट नाही ठेवू शकत. पदर जेवढा पाहिजे तेवढाच ठेवू शकतो आणि मग जेवढा पार्ट उरेल तेवढा आपण काय करणार आहे, मागे खोचून देणार आहे. म्हणून काय करायचं, सगळ्यात पहिले तर पदर काढून घ्यायचं. तिला फक्त मी पकडायला सांगितलंय थोडे, मग नंतर लास्टला मी जेव्हा पदर माझा पॅक होईल तेव्हा मी काट मारेल. आणि नऊवारीचे जे पदर असतात ते गुडघ्यापर्यंत असले तरी चालतात, हा, ते काही पूर्ण पायापर्यंत असले पाहिजे असं काही नाही.
आणि मॅम, पदराला जे म्हणजे असं खालवर केलं जातं ते केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
म्हणजे
पाठीमागे बघा, असं पल्लू जो असतो तो असं थोडासा असा असा असतो बघा,
थोडासा क्रिस क्रॉस असतो थोडासा.
झिगझॅग झिगझॅग तो कधी होतो
हा तो.
जर नंतर पदर कट केला तर होतो.
तर आणि शिवलेल्या नऊवारीचा होतो तो, झिगझॅगच असतो, पण तो झिगझॅगच असतो, तो आपण नाही करायचा.
पण ते आपण केलं पाहिजे.
मग आता बघा मी जेवढा एक्स्ट्रा पार्ट आहे तेवढा इकडे ओढून घेतो. हा हा काठ जो आहे हा पूर्ण इथपासून आला पाहिजे, पायापासून. इथे मिडल पकडायचा, पिन दे इथे बघ.
मॅम, हे काठ खूप त्रास देतात.
हम्म हा पार्ट आणि हा पार्ट काय करायचं, त्यामुळे टक करून घ्यायचं, म्हणजे ते निघणार नाही. आता बघा हा पार्ट इकडनं ओढून घ्यायचा, भरपूर असतो इकडे एक्स्ट्रा, फक्त इकडचं ओढला जात नाही ना हे चेक करायचं. आणि याला हे नको आहे बरं का, फॉल फॉल इथे मारतोय बघा, आता इथे फॉल खूप जाड आहे, याला इथे लॉक करून घ्या. हा काठ इथपर्यंत येतोय म्हणजे काष्टा आपला प्रॉपर बसणार आहे. फक्त उरेल पार्ट कोणता उरणार आहे जास्त, तो बी हा आतला.
असं प्रॉपर येत नाही म्हणून मी काय केलं, आधी एक्स्ट्रा पार्टला ब्रेक करून घेतला आणि मग आता हा काठ खूप जाड आहे, त्यामुळे काय होतं, तो फुटतो. आता बघा, तुम्ही जे म्हणत होते ना पुढून काठ कसा येतो, हा मी इथे नॉर्मल टक केलाय, हा मी इथे असाच खोचणार, ठीक आहे. त्याला खोचत खोचत काय करणार, मी पुढे आणणार, हे पुढे घेणार, इथे टक करणार. इथे मी हा असा प्लेन पण करू शकते. त्यानंतर मी इथे काय करू शकते, दोन तीन प्लीट करून, म्हणजे ते इथून फुगीर जे म्हणतो ना आपण, ते फुगीर येतं कधी, जेव्हा आपण प्लीट्स घालतो तेव्हा.
हम्म.
काष्टाला मागे न करता इकडे करायचं.
हा काष्टाला मागे टक न करता इथे करायचं, इथे दोन तीन प्लीट करायच्या, म्हणजे हे कसं फुगीर दिसतं आणि उरलेला पोर्शन मागे. पण हे खूप विचित्र दिसतं, हे मोस्टली मला तर बिलकुल नाही आवडत. नऊवारी थीमच उरत नाही ना मग ती. नऊवारीची थीम काय आहे, काठ मागे. हे पुढून छान दिसतं पण मागून एवढं बेकार दिसतं. बघू,
हा.
ते मागून जर कोणी झाकून घेणार असेल तर ठीक आहे, काटच नाही उरत तर कुठून घेणार.
तो अरे हा तिकडून काट नसतो ना. हम्म, तिकडचा काट नसतो.
आणि आपला काट इथे काट तर दिसतच नाही.
तो तिथे जर काट राहिला तर आपण त्याला वर घेऊ शकतो.
नाही ना, कसं काय वर घेणार, तो नाहीच आहे तिथे काट.
नाही घेणार.
मग असं तुम्ही करू शकता. हे समजलंय? जर तुम्हाला वाटतंय इथे खूप फुगलंय तर काय करायचं, इथून आतमध्ये हात टाकून इथे सगळं काढून घ्यायचं. प्रॉपर केलं की झाली तुमची नऊवारी. ते खोचल्या नाही जात, खूप जाड आहे, टॉल आहे, आधीच त्याला वर्क आहे. हा.